नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात महत्त्वाची खुशखबर, 2 सप्टेंबरची जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहतायत तर ते पैसे वाटपाच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, थेट 3000 सुरू, थेट 3000 रुपये जे आहे ते तुम्हाला सुरू होणार आहे. त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. ऑगस्ट प्लस सप्टेंबरचा हप्ता, ऑगस्ट महिना संपलेला आहे. ऑगस्ट महिना संपल्यानंतर आता सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, तर त्याच्यामुळे सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भातची सर्वात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जबरदस्त माहिती असणार आहे, जबरदस्त अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा, मोठी घोषणा जी आहे ती होणार आहे, मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. आता ही घोषणा काय असणार आहे त्याच्या संदर्भातची पण माहिती तुम्हाला समजेल. ऑगस्ट प्लस सप्टेंबरचा हप्ता कसा येणार आहे, कोणत्या महिलांना 3000 रुपये येतील किंवा कोणत्या महिलांना येणार नाहीत, काय येतील किंवा काय येणार नाही, त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पाहिला शेवटपर्यंत तरच तुम्हाला माहिती समजेल. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला माहिती समजेल. जर तुम्ही अपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला माहिती समजणार नाहीये. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा, सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करू नका, पटापट लाईक करू नका बरं, सर्वांनी एक लाईक करू नका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा, थेट 3000 रुपयांच्या संदर्भाची ही माहिती असणार आहे. थोडक्यात काय तर आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळे अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, अतिशय सोप्या व गावरानी भाषेत. बघा, नेहमीच ज्या काही अपडेट येत असतात त्यामुळे तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत समजून सांगत असतो. चला तर मग लगेच आपण सुरुवात करू आणि आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला लगेच गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट तुमच्यासमोर आहे. बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? सर्वात महत्त्वाची बातमी, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याच्या संदर्भातच्या लाडक्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली आहे. ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या प्रतीक्षा करून आहेत. सप्टेंबर महिना सुरू झाला, अद्याप महिलांच्या खात्यात पैसे नाहीत. बघा, सप्टेंबर महिना सुरू झाला, अद्याप देखील महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीयेत. सप्टेंबरची 2 तारीख आलेली आहे आणि अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे जे ते पैसे आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाची माहिती असणार आहे ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात ज्या पैशांची तुम्ही वाट पाहतायत. आता भरपूर दिवस झाले तर ऑगस्टचा हप्ता कधी येणार याचीच वाट भरपूर महिला पाहत आहेत, तर त्याचीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात पण महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं. बघा, ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता. सर्वात महत्त्वाची अपडेट ही पण तुमच्यासाठी, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता या महिन्यामध्ये निर्माण झालेली आहे. या महिन्यामध्ये ही जी काही शक्यता आहे ती निर्माण झालेली आहे. कशामुळे निर्माण झाली ते पण मी तुम्हाला लगेच सांगणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. ही जी काही शक्यता आहे ती काय बघा, सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला आहे, अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टचे पैसे जमा झालेले नाहीत. ऑगस्ट महिना संपून त्या ठिकाणी 2 दिवस झालेले आहेत, तरी देखील अजून ऑगस्टचा जो हप्ता आहे तो आलेला नाही आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती काय, त्यामुळे लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचे पैसे कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच याबाबत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज किंवा उद्या ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा जी आहे ती होण्याची शक्यता आहे. बघा लक्षात घ्या, आज किंवा उद्या ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भातची घोषणा जी ती होण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे मोठी घोषणा होणार आहे. काय घोषणा, तर आज किंवा उद्या ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा होऊ शकते. आणि झालाच विषय तर ऑगस्टच्या सोबत बघा, ऑगस्टच्या सोबत सप्टेंबर पण दिला जाऊ शकतो, कारण आता सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. ऑगस्ट महिन्याच्या सोबत सप्टेंबर पण तुम्हाला दिला जाऊ शकतो. त्याच्या संदर्भातची दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑगस्टचा हप्ता बघा, नेहमीच ज्यावेळेस तुम्हाला पैसे वाटप होतात त्यावेळेस जे पैसे वाटप होत असतात त्यावेळेस स्वतः महिला व बालविकास विभाग मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून स्वतः पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर ट्विट करत माहिती दिली जात असते की हप्ता वाटप सुरू होणार आहे किंवा या तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढे बघा, ऑगस्टचा हप्ता लांबणीवर गेलेला आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला तरीही ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा झालेली नाही आहे. बघा, सप्टेंबर महिना जो आहे तो सुरू झालेला आहे तरी देखील अजून ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा झालेली नाही आहे. दरम्यान आता गौरी पूजनानिमित्त ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दर महिन्यात सणासुदीच्या मुहूर्त साधून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जे ते जमा केले जातात. त्यामुळे 2-3 दिवसात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लक्षात घ्या, सर्व महिला भगिनींना सांगू इच्छितो महत्त्वाची घोषणा काय, महत्त्वाची अपडेट काय. बघा लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्हाला पैसे वाटप होतात, बघा लक्षात घ्या, संपूर्ण प्रोसेस सांगतो. ज्यावेळेस तुम्हाला पैसे वाटप होतात ते पैसे वाटप करण्यासाठी हे पैसे महिला व बालविकास विभागाकडे नसतात. हे सुरुवातीला हा जो काही निधी आहे हा निधी अर्थ खात्याकडून येतो. बघा, अर्थ खात्याकडून हा जो काही निधी आहे तो पाठवला जातो. अर्थमंत्री कोण आहेत तर अजितदादा पवार. अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत. आणि अर्थमंत्री म्हणजेच माननीय अजितदादा पवार ज्यावेळेस अर्थ खात्याकडनं चेक साईन करून तो जो काही चेक आहे तो महिला व बालविकास विभागाला देतील, म्हणजे जो काही निधी असेल, समजा 2700 कोटी जो काही असेल, जेवढा काही हप्त्यासाठी लागणारा निधी असेल तो निधी अर्थ खात्याकडून, बघा प्रोसेस कशी असते, अर्थ खात्याकडून हा निधी जातो महिला व बालविकास विभागाला, महिला व बालविकास विभागाला जातो. महिला व बालविकास विभागाकडनं 3 ते 4 दिवसांची प्रोसेस कंप्लीट केली जाते पैसे पाठवण्यासाठीची, आणि 3 ते 4 दिवसानंतर पैसे जे ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होते. अशी संपूर्ण प्रोसेस असते.
त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडी वाट त्या ठिकाणी पाहावी लागणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढे बघा, ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार, ही पण दाट शक्यता निर्माण झाली आहे. Ladki Bahin Yojana August September instalment may come together. आता सप्टेंबर महिना सुरू झाल्यामुळे 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार का असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. बघा, सप्टेंबर महिना सुरू झाल्यामुळे 2 महिन्यांचे पैसे जे ते एकत्र येणार का असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. ऑगस्टचाही हप्ता सप्टेंबर महिन्यात दिला जाईल, त्यामुळे या दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्र येणार असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे काय, तर थेट तुम्हाला 1500 रुपये न देता थेट 3000 रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला सुरू होऊ शकतात. ठीक आहे, 3000 रुपये जे आहेत ते तुम्हाला सुरू होऊ शकतात. कसे बघा, ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता थेट तुम्हाला एकत्र दिला जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही हप्ते जे आहेत दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्र येणार असल्याची शक्यता जी ते वर्तवली जात आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये जे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. मात्र अद्याप याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. बघा, अद्याप याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. मंत्री अदितीताई तटकरे लवकरच याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. स्वतः मी तुम्हाला सांगितले, ज्यावेळेस पैसे वाटप होतात, ज्यावेळेस खात्यावर जमा व्हायला सुरुवात होते, त्यावेळेस महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे स्वतः पूर्वीचं ट्विटर, आताचं एक्स या समाज माध्यमावर माहिती देत असतात की निधी आलेला आहे किंवा निधी जो आहे तो या तारखेला वाटप व्हायला सुरुवात होईल. अजूनपर्यंत तशी कुठलीही update अधिकृत जी माहिती ती त्यांनी दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे महिला भगिनींनो अजिबात काळजी करायचं नाही आहे. तुम्हाला पैसे जे आहेत ते येणारच आहे, पैसे तुम्हाला येणारच आहेत, फक्त आहे की उशिरा होऊ शकतात. ठीक आहे, फक्त उशीर होऊ शकतो, पण तुम्ही काळजी करायचं नाही, पैसे तुम्हाला येणारच आहे. पुढे बघा, 26 लाख महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत 26 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. या महिलांनी निकषांबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. 26 लाख महिला आहेत ज्या महिलांनी निकषांच्या बाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे. दरम्यान आता घरोघरी जाऊन या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. या अर्जांची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना योजनेतून बाद केलं जातं. ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना योजनेतून बाद केलं जात आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन अर्जांची पडताळणी करत आहे. सर्वात महत्त्वाचं, लाडक्या बहिणींनो तुम्हाला उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, तुमच्याकडे तपासणी सुरू आहे का? तुमच्याकडे तपासणी सुरू आहे का म्हणजे अंगणवाडी सेविका महिला तुमच्याकडे येत आहेत का तपासणीला? जर येत असतील तर हो लिहून पाठवा, नसतील येत तर नाही लिहून पाठवा. फक्त एवढंच तुम्हाला लिहून पाठवायचे, हो किंवा नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर एक बटन असतं बघा, हाईप, लगेच प्रेस करायचं. हाईप पण बटन तुम्हाला लगेच प्रेस करायचं, म्हणजे जेणेकरून काय होईल, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचू शकेल. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला कळाली असेल. 3000 रुपये तुम्हाला येऊ शकतात, त्याच्या संदर्भात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. त्याच्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन update घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.